स्टार प्रवाह वाहिनीवर सायंकाळी साडेसात वाजता रेश्मा शिंदे आणि सुमित पुसावळे यांची प्रमुख भूमिका असलेली gharoghari Matichya Chuli ही मालिका प्रसारित केली जाते. या मालिकेचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. या मालिकेत रेश्मा जानकीची तर सुमित ऋषिकेश ही भूमिका साकारत आहे. गेल्या काही दिवसांपासून मालिकेत जानकी आणि ऋषिकेश हे दोघं मिळून नानांचा शोध घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. ऋषिकेश संपूर्ण मुळशी गाव शोधून काढतो, पण त्याच्या हाती काहीच लागत नाही. ऐश्वर्याने मोठा प्लॅन बनवून नानांना किडनॅप केलेलं असतं. याच दरम्यान एक पोलीस अधिकारी ऋषिकेशच्या मागावर राहतो आणि त्याला चौकशीसाठी कधीही बोलावण्यात येईल असं सांगण्यात येतं. ऋषिकेशच्या विरोधात केस लढण्यासाठी सयाजीरावांनी मोठ्या नावाजलेल्या वकिलाला बोलावलेलं असतं. सयाजीरावांचे वकील आजवर एकही केस हरलेले नसतात. त्यांचं नाव आशुतोष निंबाळकर असतं. मुंबईत राहणारे निंबाळकर फक्त सयाजीरावांच्या शब्दाखातर मुळशीला यायला तयार होतात. याच वकिलांची भूमिका अभिनेते आनंद काळे साकारत आहेत. टेलिव्हिजन गाजवणाऱ्या चार दिवस सासूचे या मालिकेत त्यांनी अशोक देशमुख ही भूमिका साकारली होती. याशिवाय श्रेयस तळपदेच्या माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेत त्यांनी विश्वजित चौधरी हे पात्र साकारले होते. टेलिव्हिजनचे हे लोकप्रिय अभिनेते आता निंबाळकर वकील म्हणून स्टार प्रवाह वाहिनीवर gharoghari Matichya Chuli या मालिकेत एन्ट्री घेणार आहे. त्यांची एन्ट्री झाल्यावर जानकी आणि ऋषिकेश यांच्या आयुष्यात आणखी संकट येणार आहे. त्यामुळे या वकिलांचा सामना जानकी आणि ऋषिकेश कसा करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर gharoghari Matichya Chuli या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.